राज्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारसह राज्य सरकार थकीत पीक कर्ज योजनेत लाभ देणार का, याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. आधी माजी मुख्यमंत्री फडणवीस यांनी केंद्र सरकारच्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती. त्यात अनेक शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. पुढे 2019 मध्ये महाविकास आघाडीचे सरकार आले असता शेतकरी कर्जमुक्ती योजना सुरू करण्यात आली होती. त्या योजनेत सुद्धा शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. आता आगामी निवडणूक दरम्यान शेतकऱ्यांना पीक विमाचा लाभ मिळणार का, याकडे आता सर्व शेतकऱ्यांच्या नजरा लागल्या आहेत. राज्यातील शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने 2017 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना काढली होती. या योजनेत प्रशासनाने 2 दिवसात जिल्हास्तरावरील संबंधित बँकेकडे शेतकऱ्यांच्या नावाची माहिती पाठवण्याचे आदेश दिले होते. केंद्र सरकारच्या थकीत पीक योजनेअंतर्गत राज्य सरकारने 2017 मध्ये माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आणली होती. यात शेतकऱ्यांना 50,000 रुपयेपर्यंत कर्ज माफ तर पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 25,000पर्यंत अनुदान लाभ मिळाला. 1,97,596 खातेदार शेतकऱ्यांना 373 कोटीचा लाभ कोल्हापूर शेतकऱ्यांना मिळाला होता. पुढे 2019 महाविकास आघाडीचे सरकार आले असता महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवण्यात आली होती. यानंतर 2 लाखपर्यंत थकीत कर्ज माफ तर नियमित परतफेड करणाऱ्याला शेतकऱ्यांना 50,000 अनुदान देण्यात आले होते. आता राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना पुन्हा राबवण्यात आली आहे. शेतकऱ्यांची माहिती सरकार बँकेच्या आयकर विभागाला देण्याचे नियोजन बँकेच्या विभागाला सूचना देण्यात आल्या. 2017 मध्ये दिलेल्या पैसे कर्जमाफीचे पैसे 2024 पर्यंत संपत आले असताना सुद्धा पैसे जमा झाले नाही. आता येणाऱ्या विधानसभा 2024 पूर्वी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना कर्जमाफीची परतफेड करणार का, हे आता पाहावे लागणार आहे.